रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे तेवीस. सिंदळीचे सोयरे चोराची दया, तेही जाणा तया संवत्सर्गी. फुकासाठी भोगे दुःखाचा तो वाटा, उभारोनी काटा वाटेवरी. सर्प पोसुनिया दुधाचाही नाश, केले थीता विष अमृताचे. तुका म्हणे त्यासी न करिता दंडन, पुढिल्या खंडन नव्हे दोषा. सिंदळ स्त्रीशी नाते असणारा आणि चोरावर दया करणारा हे दोघेही त्यांच्या संसर्गामुळे त्यांच्या इतकेच पापी आहेत असे जाणावे. काही लोक वाटेवर काटे पसरून दुसऱ्याला दुःख देतात आणि स्वतः देखील त्या दुःखाचा काही भाग निष्कारणच भोगतात. दूध पाजवून सर्प पोसला तर दुधाचा नाश, विषाची वाढ आणि आपल्या हाताने अमृताचे विष केल्यासारखे होते. तुकाराम महाराज म्हणतात, अशा पाप्यांना शासन नाही केले तर त्यांच्याकडून पुढे होणारे पाप कधीच बंद पडणार नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.